हॅलो फ्रेंड्स, तर घरोघरी आज गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. तसंच आमच्याही घरी गणपती बाप्पा आले आहेत. दरवर्षी आमच्या घरी बाप्पा आल्यानंतर मी अकरा दिवस रोज वेगवेगळे मोदक बनवत असते. तर आज आपल्या बाप्पांचा पहिला दिवस आहे, तर आज मी बनवणार आहे उकडीचे मोदक एकदम सोप्या पद्धतीने. तर चला बघू आपण कशी बनते आपली रेसिपी.
की तांदळाचं पीठ घेतलं आहे, खवा घेतला आहे, थोडासा खवा मला आवडतो म्हणून मी ॲड केला आहे. वेलची पावडर आहे, खसखस घेतली आहे, तूप घेतलेलं आहे, किसलेलं खोबरं आणि किसलेला गूळ घेतला आहे. हा मी कप घेतलेला आहे, ह्याच कपाने मी जेवढं पीठ घेणार आहे तेवढंच पाणी पण ॲड करणार आहे. तर कढईमध्ये मी टाकते आहे तूप आणि तूप अगदी तापलेलंच आहे, त्याच्यामध्ये मी टाकते किसलेलं खोबरं आणि हे छान मी परतवून घेते जोपर्यंत त्याला थोडंसं पाणी सुटतं आहे तोपर्यंत. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं खोबरं परतवून होऊन जातं. आणि आपलं खोबरं परत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या कढईमध्ये खिशी घ्यायची तयारी करू. तर इथे टाकते मी दोन कप पाणी आणि त्याच पाण्यामध्ये मी तूपही टाकणार आहे आणि त्याला उकळी येईपर्यंत आपण झाकण ठेवून देऊ. आणि त्याच साईडला आपलं आता तुम्ही बघू शकता हे छान परतलेलं आहे. आता छान हे परतलेलं आहे, यात ॲड करतो आहे गूळ. आता गुळाला पाणी सुटीपर्यंत आपण याला छान परतवून घेणार आहोत. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये याला पाणी सुटायला लागतं. आता यात मी टाकणार आहे खवा. खवा टाकल्यानंतर याच्यासोबतच ते अगदी खवा पण भाजून जातो. हे छान मिक्स करून घ्यायचं, अगदी सगळं मिश्रण ते एकत्र होऊन जातं. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे खसखस, वेलची पावडर आणि परत आपण एकदा हे छान मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं हे मिश्रण अगदी रेडी आहे, पण त्यातलं पाणी आटतं आहे तोपर्यंत आपला दुसऱ्या गॅसवरती जे आपण उकळायला ठेवलं होतं आपण ते बघून घेऊ. छान उकळी आली आहे. आता यात टाकते आहे मी मीठ आणि यात टाकते आहे मी तांदळाचं पीठ. दोन कप पाणी टाकले होते मी, तर दोन कप मी तांदळाचं पीठ टाकते आहे आणि छान एक मिक्सीने मी मिक्स करते आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान मिक्स होऊन जातं, अगदी वाफेवरच हे पीठ होऊन जातं. तर मिक्स झाला आहे, लगेचच त्याचा गॅस बंद करून याला झाकण ठेवणार आहोत, म्हणजे ते वाफेवरच छान पीठ होऊन जातं. दुसऱ्या गॅसवरती आपलं आता बघू शकता तुम्ही मिश्रण मिश्रण पण आता आपलं अगदी रेडी आहे. तुम्ही हा गॅस पण बंद करून टाकते आणि एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेते. ते थोडंसं थंड होईल तोपर्यंत आपलं जे पीठ आहे आपण वाफवलेलं ते पण मी परत एकदा मिक्स करून घेते. बघू शकता हे पीठ छान झालेलं आहे. माझ्याकडे मॅशर आहे, मी त्यानेच मिक्स करून घेते कारण खूप जास्त गरम आहे हे पीठ.
आणि नंतर मग हे तूप टाकून थोडंसं परत एकदा मिक्स करून घेते, कारण तुपाची चव जी आहे ती खूप जास्त छान लागते. चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर मी हे पीठ पण एका ताटात काढून घेते आणि नंतर परत आपण थोडंसं थंड पाण्याचा हात लावून हे जे पीठ आहे हे छान मिक्स करून घेऊ. अगदी सोप्या पद्धतीने बनणारी ही अगदी अर्ध्या तासात हे उकडीचे मोदक आपले रेडी होतात. तर छान थंड पाण्याचा हात लावून आपण चांगलं हे मिक्सर जे आहे आपलं चांगलं पीठ हे मळून घेऊ आपण. एकदम सॉफ्ट डो तयार होतो याचा. आणि हे ऑलरेडी पीठ वाफलेलं आहे म्हणून मग मोदक पण एकदम वाफवायला जास्तही वेळ लागत नाही. माझ्याकडे हा साचा आहे, मी साच्याला तूप लावून घेते, म्हणजे जे आपलं पीठ आहे हे चिपकणार नाही त्याला. एकदम इझी रेसिपी आहे ही. साच्याला ते तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यात टाकते मी थोडंसं ते तांदळाचं पीठ. तर आपण हा साचा ओपन करून त्याच्यामध्ये अगदी ते पीठ प्रेस करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात भरभरून सारण भरणार आहे. जेवढं जास्त सारण असतं तेवढं मोदकाचं टेस्ट खूप छान लागते. नंतर त्यानंतर आपण बंद करून घेऊ. आणि तूप लावल्यामुळे हे जे मोदक आहे एकदम इझिली निघतं, म्हणजे चिटकतही नाही आणि त्याचं जे डिझाईन आहे ते प्रॉपर येतं. तुम्ही बघू शकता एकदम मस्त मोदक झाला आहे हा. असेच मी बाकीचेही मोदक आपले तयार करून घेते. तर अगदी वन बाय वन आपण सर्व मोदक बनवले आहेत. माझ्याकडे हा दोनशे एम एलचा कप होता, तर दोनशे एम एलचे मी दोन कप यूज केलेले आहेत, म्हणजे जवळजवळ तुमचे एक पंधरा ते सोळा मोदक याच्यामध्ये रेडी होता. इथे माझ्याकडे स्टीमर आहे, स्टीमरमध्ये मी टाकले हळदीचे पान. हळदीचे पान नसेल तर तुम्ही केळीचं पानही यूज करू शकता. हळदीचं पान मी इथे टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण हे मोदक वाफायला ठेवूया. आणि जे हळदीची जे एक चव आहे ती आपल्या मोदकामध्ये उतरते आणि मोदक अतिशय सुंदर लागतात. इथे मी मोदक ठेवले आहेत. आता याला माझ्याकडे केशर आहे, तर मी केशर त्याच्यावर प्रत्येक एक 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 केशरचं जे लेअर असते मी ते ठेवून देते, म्हणजे त्यांनी एक जो येल्लो कलर असतो ना तो त्या केशरचा त्याच्यावरती पडतो आणि त्याची पण चव खूप छान लागते आणि मोदक दिसायलाही फार सुंदर दिसतात. आणि आता इथे सर्व मोदक ठेवले आहेत. तांदळाचं पीठ ऑलरेडी आपलं वाफवलेलं आहे. अगदी दहा मिनिटात हे मोदक आपले रेडी होऊन जातात आणि हे तुम्ही बघू शकता किती छान त्याची साईज फुललेली आहे. बघू शकता तुम्ही हे मोदक आता.
तर इथे आपले अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले उकडीचे मोदक अगदी तयार आहेत.